राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार सध्या कार्यरत आहे. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून राज्यामध्ये एक चांगलं सरकार सध्या काम करत आहे आणि तोच विश्वास ठेवून राष्ट्रवादीचा एक गट अजितदादाच्या नेतृत्वाखाली आता सहभागी झालेला आहे. आणि एकंदरच राज्याचं चित्र जर आता पाहिलं तर राज्यामध्ये असणारे इतर पक्ष याच्या तुलनेनं महायुतीची ताकद वाढलेली आहे. येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये हे तिन्ही पक्ष एकत्रपणे काम करतील. 2024ला मावळ लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी निश्चित झालेली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते, देशाचे गृहमंत्री सन्माननीय अमितजी शाह साहेब, मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची जी बैठक झाली दिल्लीमध्ये, त्या बैठकीला मी देखील उपस्थित होतो आणि त्यावेळी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मावळ लोकसभा मतदारसंघातून 2024ला श्रीरंग बारणे उमेदवार राहतील, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील अनेक वेळा या गोष्टीचा पुनरुच्चार केलेला आहे आणि मी त्या दृष्टिकोनातून या निवडणुकीच्या तयारीला आतापासूनच लागलेलो आहे. गेले 5 वर्ष सातत्यानं या मतदारसंघामध्ये काम करतोय. 2024ला मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंग बारणेच उमेदवार राहील एवढं मी मला ठामपणे सांगतो. त्या बातमीमध्ये कुठल्या प्रकारचं तथ्य नाही. मी काल जवळपास 5-7 तास सन्माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर होतो. शिवसेना पक्षाच्या नेत्यांची, त्याचबरोबर खासदार आमदारांची बैठक झाली आणि आम्ही स्पष्टपणे त्या बैठकीमध्ये काही प्रश्न विचारले आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी स्पष्टपणे सांगितले की हा सगळा निर्णय होत असताना भारतीय जनता पक्षाचे नेते, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी बसून हा निर्णय घेतलेला आहे आणि आगामी कालावधीमध्ये आम्ही सगळे बरोबर या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. हे बघा, भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय नेते अमितजी शाह, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून 2014 2019ची निवडणूक शिवसेना भारतीय जनता पक्षाने लढवलेली, तशीच निवडणूक 2024ला देखील होणार आहे. आणि मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या बाबतीमध्ये शिवसेना पक्षाकडून शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब जो निर्णय घेईन तो आम्हाला मान्य राहील.